हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Healthy lifestyle. प्रत्येकाच्याच घरातली आजकाल ही समस्या झालेली आहे, ती म्हणजे गुडघेदुखी. प्रत्येकाचेच वजन वाढले आहे, त्याच्यामुळे गुडघे दुखू लागलेले आहेत. कुणाचं वय झालेलं आहे त्याच्याने गुडघे दुखतात. त्याच्यामुळे घाबरू नका. आज मी तुम्हाला अशी 5 पथ्य सांगणार आहेत ज्याने तुम्ही तुमची जी गुडघेदुखी आहे ती 30 ते 40% नक्कीच कमी करू शकता. त्याच्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच छान छान व्हिडिओ आपण याच्यावरती घेऊन येत असतो. व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सगळ्यात पहिलं पथ्य कोणतं, तर ते म्हणजे वजन नियंत्रणात ठेवणं. आपलं जर वजन वाढलेलं असेल तर आपल्या शरीराचा पूर्ण भार हा आपल्या गुडघ्यांवरती येतो आणि गुडघ्यांवरती आला तर अर्थातच आपले गुडघे दुखू लागतात. त्याच्यामुळे आपलं वजन नियंत्रणात ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी तुम्हाला काही पथ्य पाळावी लागतात, ते म्हणजे कमी तेलकट खाणे किंवा थोडाफार व्यायाम करणे, मैद्यासारखे पदार्थ जे मैद्याचे आहेत, जंक फूड आहे ते टाळणे. या गोष्टी पाळल्या तर तुमचं वजन नक्कीच नियंत्रणात राहतं आणि अर्थातच आपली जी गुडघेदुखी आहे ती कमी होते. नंबर 2 ते म्हणजे सांधेदुखीसाठी आहार. सांधेदुखीसाठी योग्य आहार आपण जर घेतला तर आपले अर्थातच गुडघेदुखी आहे, कंबरदुखी आहे ती कमी होऊन जाते. त्या आपल्या जर शरीराला पोषक आहार मिळाला नाही तरी देखील आपले गुडघे दुखू लागतात. त्याच्यामुळे योग्य आहार घेणं हे खूप गरजेचं आहे. आपल्या शरीरासाठी, आपल्या गुडघ्यांसाठी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तर विटॅमिन्स आहेत, कॅल्शियम आहे, ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आहेत. या गोष्टी खूप आपल्या शरीरासाठी गरजेच्या आहेत. या जर कमी पडल्या तर अर्थातच आपले सांधे दुखू लागतात. तर या गोष्टी शरीरातील वाढवण्यासाठी आपण कोणता आहार घेतला पाहिजे, तर कॅल्शियम वाढवण्यासाठी आपण दूध, दही, अंडी, पनीर, बदाम या सगळ्याचा समावेश आहारात नक्कीच करायला हवा. याच्याने आपल्या शरीरातील कॅल्शियम वाढतं आणि अर्थातच आपली गुडघेदुखी जी आहे ती कमी व्हायला मदत होते. आता नंबर 2 ते म्हणजे ओमेगा-3. ओमेगा-3 वाढवण्यासाठी आपण कोणत्या पदार्थांचा समावेश केला पाहिजे, तर आपलं सगळ्यात स्वस्त मस्त असं जवस. सगळ्यांनाच माहिती आहे जवसाचा खूप फायदा आहे. जवसामध्ये भरभरून ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आहेत. याच्याने आपल्याला सांधेदुखीसाठी, गुडघेदुखीसाठी, कंबरदुखीसाठी खूप आराम मिळतो. त्यामुळे तुम्ही जवसाची चटणी करून खाऊ शकता, जवसाची बारीक पावडर करून ती देखील पाण्याबरोबर घेऊ शकता. कुठल्याही फॉर्ममध्ये घ्या, पण तुम्ही जवसाचा समावेश तुमच्या आहारात करा. जवसाबरोबरच तुम्ही अक्रोड, बदाम याचा देखील वापर करू शकता. त्यानंतर येतं अँटी इन्फ्लेमेटरी फूड्स, म्हणजेच आपल्या शरीरासाठी काही गोष्टी गरजेच्या असतात, ते म्हणजे हळद, आलं, लसूण या गोष्टींमुळे देखील आपल्याला खूप फायदा मिळतो. जर तुम्ही हळदीचं दूध रोज घेतलं तर तुम्हाला एक रिलीफ मिळतो तुमच्या सांधेदुखीला, तुमच्या गुडघेदुखीला. त्यामुळे या गोष्टींचा देखील समावेश तुमच्या आहारात हा असायलाच हवा. तिसरं पथ्य म्हणजे योग्य असा व्यायाम. तुमच्या वयानुसार, तुमच्या वजनानुसार तुम्हाला जो व्यवस्थित व्यायाम वाटेल तो तुम्ही नक्कीच करू शकता.
तुम्ही चालणं करू शकता. तुम्हाला जमेल तितकं कमीत कमी 30 मिनिटांचं तरी 25 ते 30 मिनिटांचं चालणं रोज असायलाच हवं. याच्याने तुम्हाला वजन कमी करायला खूप मदत होते आणि वजन कमी झालं की अर्थातच आपले जे सांधेदुखी आहे, गुडघेदुखी आहे त्याला आराम मिळतो. आता तुम्ही व्यायाम नक्की कराल कसा? तर जर एखाद्याचं वजन जास्ती असेल किंवा एखाद्याचं वय जास्ती असेल तर तुम्ही व्यायाम म्हणाल आम्ही कसा करायचा, तर तुम्ही जे तुमचे पाय आहे ते सरळ ठेवून, एकदम सरळ ठेवून तुम्ही तुमचे पाय त्या स्ट्रेचिंग करू शकता. त्याच्याने तुमच्या जी शरीरातील स्टिफनेस आहे तो पूर्ण दूर होईल, तुमचा रक्तप्रवाह आहे तो व्यवस्थित होईल आणि तुमचा जो ताठरता आहे सांध्यांची, ज्या आपल्या स्नायूंची जी ताठरता आहे ती कमी होते आणि तुमचे पाय गुडघे दुखायला जे लागलेले असतात ते कमी होतात. त्याच्यानंतर अँकल रोटेशन तुम्ही करू शकता, ते म्हणजे घोट्यातून पाय फिरवणे. तुम्ही घोट्यातून 15 ते 20 वेळा इकडे डाव्या बाजूला, 15 ते 20 वेळा उजव्या बाजूला असं देखील फिरवून बसल्या बसल्या तुम्ही हा देखील साधा सोपा व्यायाम करू शकता. त्यानंतर तिसरं म्हणजे वॉल सीट्स. तुम्ही भिंतीला बसून, ताट बसून देखील हलके फुलके व्यायाम करू शकता. अशा तुम्हाला जमतील ते हलके फुलके व्यायाम साधे सोपे तुम्ही नक्कीच करू शकता आणि तुमच्या सांध्यांचा जो स्टिफनेस आहे तो कमी करू शकता आणि तुमचं जे गुडघेदुखी आहे ते कमी करू शकता. आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे गरम पाण्याची पट्टीनी आपल्या पायांना शेक देणे किंवा मसाज करणे. तुम्ही जर गरम पाण्याची पट्टी रोज रात्री झोपताना एक 15 ते 20 मिनटं, 10 ते 15 मिनटं जरी तुम्ही तुमच्या पायांवरती, गुडघ्यांवरती गरम पाण्याची पट्टी जर ठेवली आणि त्याने जर शेक दिला तर तुम्हाला नक्कीच गुडघेदुखीला आराम मिळून जातो. शिवाय तुम्ही जर तिळाच्या तेलाने किंवा नारळाच्या तेलाने जर मसाज केला, जास्त प्रेशर न देता अगदी हलक्या हाताने मसाज केला, दररोज जर हे 15 ते 20 दिवस केलं तरी तुमचा तुम्हीच अनुभव घ्याल. न चुकता हे केलं तर तुम्हालाच गुडघेदुखीला आराम मिळेल. नंबर 5 म्हणजे चुकीच्या पद्धतीने पायांना त्रास देणे. आपण जास्त हिल्सच्या चपला वापरतो, उंच चपला वापरतो किंवा जास्त जिने चढ उतार करतो, जास्त गरज नसतानाही आपण त्या पायांना त्रास दिला. एखाद्याचं जर वय जास्त आहे किंवा वजन जास्त आहे आणि त्या माणसाने जर हिल्सच्या चपला घातल्या तरी देखील आपल्याला पायदुखी, गुडघेदुखीचा हा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे एकदम तुम्ही नॉर्मल चपला ज्या आहेत हलक्या त्या वापरायच्या आहेत, कारण जर आपण जड जास्ती किंवा हिल्सच्या चपला जर वापरल्या तर अर्थातच आपले गुडघे दुखायला सुरुवात होते. त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्ही जर पाळल्या, योग्य असा आहार, योग्य व्यायाम, योग्य असं शेक दिला, तुम्ही मसाज केला तेलाने, तर तुम्ही नक्कीच तुमचे गुडघेदुखी घरगुती पद्धतीने, नॅचरल पद्धतीने 30 ते 40% घरच्या घरीच कमी करू शकता. त्याच्यामुळे या गोष्टी नक्की पाळा, ही पथ्य पाळा आणि तुमची गुडघेदुखी जी आहे ती कमी करा. अशा छान छान टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करत राहा. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण असे छान छान व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद.